आपला सातारामध्ये सर्वांचे स्वागत. उंब्रज येथील श्री स्वामी समर्थ मंदिराच्या जवळ नुकत्याच बांधण्यात आलेल्या भक्तनिवासाचे लोकार्पण सोहळा दिनांक 21 रोजी आयोजित करण्यात आला आहे. उंब्रज येथील श्री स्वामी समर्थ मंदिराच्या जवळ नुकतंच बांधण्यात आलेल्या भक्तनिवासाचा लोकार्पण सोहळा दिनांक 21 रोजी आयोजित करण्यात आला आहे. उंब्रज तालुका कराड येथील श्री स्वामी समर्थ मंदिराशेजारील बांधण्यात आलेल्या स्वामी समर्थ भक्तनिवासाचे काम पूर्णत्वास आले असून या निमित्ताने आजपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान 21 रोजी भक्तनिवासाच्या वास्तुशांत व लोकार्पण सोहळा व दिनांक 24 रोजी स्वामींच्या पादुकांची ग्रामप्रदक्षिणा संपन्न होणार असल्याचे मंदिराचे कार्यवाहक कमलाकर पाटील व स्वामी समर्थ सेवा मंडळ यांनी सांगितले. उंब्रज तालुका कराड येथील पार्वतीनगरमध्ये 2016 साली श्री स्वामी समर्थ मंदिराची स्थापना करण्यात आली असून मंदिरात स्वामी भक्तांची नियमित गर्दी होते. अनेक परगावचे स्वामी भक्त दर्शनासाठी येत असतात. त्यांची सोय व्हावी या संकल्पनेतून मंदिराशेजारी भक्तनिवास बांधण्याचे संकल्प कमलाकर पाटील यांनी घेतला. 2 वर्षात भक्तनिवासाचे काम संपूर्ण पूर्णत्वास आले असून स्वामी भक्त व पाटण पंढरपूर राज्यमार्गाने जाणाऱ्या नागरिकांची चांगली सोय होणार आहे. भक्तनिवासाचे काम पूर्णत्वास आले असून 21 डिसेंबर रोजी होम हवन व वास्तुशांती व लोकार्पण सोहळा व सायंकाळी भवानवाडी येथील भजनी मंडळाचे भजन संपन्न होणार आहे. तत्पूर्वी आजपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 15 डिसेंबरपासून मंदिरात गुरुलीलामृत पारायण सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. तसेच या निमित्ताने सायंकाळी काशीळ येथील कलापथकाचे आयोजन करण्यात आले आहे. 22 रोजी उंब्रज रोटरी क्लबच्या माध्यमातून मोफत नेत्रतपासणी शिबिर व सायंकाळी भैरवनाथ भजनी मंडळाचे भजन आयोजित करण्यात आले आहे. दिनांक 23 रोजी गुरुलीलामृत 55 अध्याय ग्रंथसमाप्ती, सायंकाळी दत्त भजनी मंडळ यांचे भजन, तसेच रविवारी दिनांक 24 सकाळी 8 वाजता ग्रामप्रदक्षिणा व दुपारी 12:30 नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आपला सातारासाठी मिलिंदा पवार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 21/12/2023 रोजी श्री स्वामी समर्थ भक्त निवास याचा वास्तुशांती समारंभ घेण्यात आलेला आहे. तसेच 23 तारखेला गुरुलीलामृत 55 अध्याय याचा ग्रंथ समाप्ती कार्यक्रम आहे. तसेच 24/12/2023 रोजी सकाळी 8 वाजता श्री स्वामी समर्थांची गावातून मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर 12:30 वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.